मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूर कॉलनी आनंदछाया येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित रक्तदान शिबिरात तेहतीस पिशव्या रक्तसंकलन.
जय जय सद्गुरु स्वामी समर्थ, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देवा रे. सद्गुरु स्वामी समर्थ, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देवा रे.
गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या आशीर्वादाने श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आनंदछाया येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे तसेच जिल्हा चिकित्सालयाचे डॉक्टर करण वर्मा, मंगेश राठोड, जिल्हा प्रतिनिधी प्रतिभा पुरकर, तालुका प्रतिनिधी गोपाल पाटील, रवींद्र कहाणे, तात्यासाहेब पुरकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विलास बराटे, भाऊसाहेब वडगर, भीमराव गंगावणे, अनिल वाघ, मनीषा विधाते, सौ प्रमिला वाघ, शीतल पवार आणि श्री स्वामी समर्थ सेवेकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सद्गुरू प- परमपूज्य मोरेदादा ट्रस्टमार्फत आज व परमपूज्य गुरुमाऊली यांच्या कृपा आशीर्वादाने व दादासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य शिबिर व रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. ह्या मार्गाच्या उक्तीनुसार ऐंशी टक्के समाजसेवा व वीस टक्के अध्यात्म यानुसार ही कार्य हे चालू आहे. त्यानुसार आज आम्ही रक्तदान शिबिर व आरोग्य शिबिर राबवले आहे.
आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस प्रजासत्ताक दिनानिमित्त मोरेदादा चॅरिटेबल हॉस्पिटल आणि ट्रस्टच्या वतीनं संपूर्ण भारतभर आरोग्य शिबिर राबवण्यात आले होते. त्यामध्ये प्रामुख्यानं रक्तदान शिबिराचा समावेश आहे. सगळीकडे रक्तदान शिबिर आयोजित करून जिल्हा चिकित्सालयामार्फत डॉक्टरांच्या उपस्थितीमध्ये रक्तदान बऱ्याचशा लोकांनी रक्तदान केलं की जेणेकरून त्याचा उपयोग जे काही पेशंट गंभीर आहेत, ज्यांना रक्ताची गरज आहे, त्यांना होऊ शकेल.
श्री स्वामी समर्थ. परमपूज्य गुरु माऊलींच्या आशीर्वादाने.
आदरणीय दादासाहेब यांच्या मार्गदर्शनाने आज सव्वीस जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त श्री स्वामी समर्थ मा आनंदछाया केंद्र या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. आणि या ठिकाणी आज प्रजासत्ताक दिनानिमित्त आपल्या केंद्रामध्ये स्वच्छता अभियान राबवले गेले.
यावेळी तेहतीस पिशव्या रक्तसंकलन करण्यात आले. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.